शिरपूर तालुक्यातील सावर्डेलगत तापी नदी पात्रात तेवीस जून रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास पाण्यावर तरंगताना अनोळखी मृतदेह आढळून आला असून उपजिल्हा रुग्णालयाचे वॉर्डबॉयच्या खबरेवरून शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. सदर मृतदेहाची ओळख पटविण्याचे आवाहन शहर पोलिसांकडून सायंकाळी करण्यात आले. शहर पोलीस ठाण्यात दाखल खबरीनुसार शिरपूर तालुक्यातील सावर्डेलगत असलेल्या तापी नदीपात्रात तेवीस जून रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास मच्छीमारांना पाण्यावर तरंगताना मृतदेह आढळून आलाय. याबाबत शहर पोलिसांना माहिती देण्यात आली असता ही माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे police head constable Uday Pawar, Atul Patil, police constable Rakesh Mali आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल पठाण यांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर मृतदेह पाण्याबाहेर काढून पाहणी केली असता अंदाजे पन्नास वर्षीय पुरुष जातीचा अनोळखी मृतदेह असल्याचे आढळून आले. पोलिसांनी मच्छीमारांच्या व ग्रामस्थांच्या मदतीने ट्रॅक्टरद्वारे सदर अनोळखी मृतदेह शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला. रुग्णालयातील डॉक्टर हिरेन पवार यांनी सदर मृतदेहाची तपासणी करून मयत घोषित केलंय. सदर मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात ओळख पटविण्यासाठी ठेवण्यात आले असून सदर मृतदेहाची ओळख पटविण्याचे आवाहन शहर पोलिसांनी केले. पुढील तपास police head constable Uday Pawar हे करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.